नमस्कार मित्रांनो, Sandip wakchaure YouTube channel.
नमस्कार मित्रांनो, Sandip wakchaure YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे आपण याच्या अगोदर ब्लॉग मुंबईचा सोडला होता आणि मुंबईला मी गेलो पण होतो.
मुंबईचा नाही, इथलाच सोडला होता.
नाही, इथलंच सोडला होता की मुंबईला चाललोय करून.
मुंबईला जाणार.
हां, तर मित्रांनो मी मुंबईला गेलो पण काम वगैरे लाईन पण बघितली, दोन तीन दिवस राहिलो पण पण आम्हाला काही करमलं नाही.
दोन तीन दिवस राहिलो पण
काय म्हणते भूमी?
नाही, जरा सुद्धा नाही करमलं.
जरा सुद्धा नाही करमलं <laughs>
मग आम्ही लगेच निघून आलो इकडे.
आणि लगेच निघून आलो मित्रांनो. पण विचार विचार केला नाही का की पस्तीस तीस हजार पगाराला काय करते, जे आपल्या घरातली जी फॅमिली ती फॅमिली असते. काय म्हणते भूमी?
तेच ना, माझी पण फॅमिली आहे सगळी, माझी पण.
हां,
त्यामुळे मला कुणाला कुणाचाही मला बोलण्याचा हक्क नाही का मला आनंद होतोय असं तसं असं लय लोक बोलले, पण जाऊ दे, मला लक्ष नाही द्यायचंय कोणाकडे.
हां, लय लोक बोलले की भूमीला असा आनंद होतोय, हे होतंय, ते होतंय, संदीप गेला, संदीपला जायचं होतं, भूमीला जायचं होतं. असं काही नाही मित्रांनो, आम्ही आमचं परत आलोय. चल, काय बनवते आज?
हम्म. कढी.
कढी. अजून
कढी ताईने बनवली.
कढी ताईंनी बनवली.
कढीतले भजे मी बनवले.
हा, हा, मी यांच्या पैसे आलो. विनायक भाऊ हाय,
हाय हो,
काय काम चालू आहे तुझं?
ब्लॉग एडिट करतोय.
ब्लॉग एडिट करतोय. हाय वहिनी, मग कसं वाटतंय आम्ही घरी आल्यानंतर?
हाय, छान वाटतंय.
खरं सांगा, आम्ही किती दिवस गेलो आणि किती दिवसात आलो?
तीन दिवस, तीन दिवसात
आ
ताई लय रडत होत्या फोन करून मला,
रिटर्न.
हा, काय म्हणत होत्या?
लय या परत या परत करून.
हा, करमत नाही. हा
हा, लय रडायच्या बिचाऱ्या.
आणि विनायक भाऊ जातानीच रडला होता बेचारा भावा. अरे भावा,
दाजी पण फोन करून रडायचे, हात आपटून म्हणायचे,
ए भाऊ, आता उगाच बोलायला नको लावू मला.
काय बोल बोलायला नको लाव म्हणजे काय?
असं इतकं करून रडायचे.
बघा.
असे रडायचे. बघितलं ना, त्यांनी डेमो दाखवला स्वतःहूनच.
पण तुम्हाला सांगू का वहिनी, परत नंतर विनू भाऊ आम्हाला करमत नव्हतं, आम्ही निघून आलो.
तुम्हाला करमत होतं का?
तेच ना, मला
हा, इकडे काय असन ते थोडं काम करण, पण तिकडे काय परत जाणार नाही.
मग का पण करमत
म्हणजे तिकडे काम वगैरे भरपूर आहे, सगळं आहे, पण आम्हाला काय आता तिकडे जायचं नाही, कारण की आम्हालाही नाही करमत तुमच्याशिवाय. तुला करमत ना?
तेच ना.
तुला करमत ना?
पण रडले नाही तुम्ही,
मला करमत.
हा, अहो आमचं प्रेम असं
रडले नाही तुम्ही.
रडू रडू डोळे सुजले.
आतमधून आहे, असं आतमधून प्रेम आहे, असं आतमधून, असं वरून रडायला आलं तरी काय करायचं सांगा तुम्ही?
म्हणजे आम्ही खोटं खोटं रडलो बा
नाही रे,
हा, तेच ना, तेच म्हणायचं त्यांना.
असं म्हणायचं.
बरोबर.
तुमचं वरून प्रेम आहे
वरून प्रेम आहे.
म्हणजे आतून प्रेम नाही ना.
हम्म
भूमीची आजची पाणीपुरी कॅन्सल.
का?
पानपुरी कॅन्सल.
हम्म
नाही यार, यांचं पण आतून प्रेम आहे. नको आज यांचं पण आतून प्रेम आहे बिचारे.
आतून प्रेम आहे रे तुमचं पण.
जाऊ दे यार, तुम्ही काय यार.
नाही रे, नाही रे बाबा.
आणि सगळं घर असं भरल्यासारखं पहिल्यासारखं झालेलं आहे.
वहिनी शपथ, आई शपथ वहिनी, आम्हाला पण करमत नव्हतं, खरंच नव्हतं
खूप आनंद होत आहे आम्हाला.
सिरियसली.
करमत, खरं अजिबात नव्हतं करमत.
हा
हा,
नाही, हा
बस आता रडवू नका परत.
यार, नाही रडवणार, रडू नका यार, नका रडू यार.
नाही नाही, खरंच मला तर नव्हतं कर्म.
कशाला रडतं, गुणाची बाय माझी, नको रडू यार, नका रडू, कशाला उगाच रडायचं,
मला काय माहिती नाही का तू काय केलंय.
नका रडू.
काय
बाई.
गोड गोजरी.
हे पीठ आणि तू त्यालाच पुसलं.
अरे देवा,
मग कशाला
इथे लय शहाणी.
काय खरं नाही तुमचं.
मोडणी धुण्यात जाणार आहे.
हा ओढणी धुण्यातच जाणार आहे. आणि मित्रांनो अजून एक सांगायची गोष्ट अशी की आज घरात मस्तपैकी बनते आहे कढी.
माझा फेस
कढी नंतर आहे त्याच्यात भजे. हे बघा, हे आहे भजे, ही आहे कढी. इकडे तेलात मस्तपैकी भजे तळले होते. नि बाई आता पीठ मळता मळता तिकडे आली आहे काय नाही. इकडे आहे मिरच्या. काय माहिती काय म्हणे बाई?
तुम्ही आता कसं दाखवलं माहिती आहे का? मस्तपैकी मित्रांनो आमच्या इथं ही आहे भजी, ही आहे कढी. तुम्ही बघू शकता किती छान ही आहे भजी, ही आहे कढी.
बघितलं ते संजय तिकडे जाय. हा इकडे बघितलं आता.
हा.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आमच्या घरी कढी आणि भजे बनत आहे. ही आहे कढी आणि ही आहे भजी.
या वहिनीच्या अशा कॉमेडीमुळेच मला लय हसायला येतं.
या म्हणजे या कडी बाबू काय खरं नाही.
पण विनायक भाऊ एक तुला सांगू का, पण भावा मला तुझीच लय आठवण यायची.
बोल ना भाऊ. हा कपडे तू नको माझ्या घेऊ.
नाही खरंच वहिनी, तुम्हाला माहिती ना वहिनी मी काय म्हणत होतो, आता मला काय थांबवणार नाही तर मी चाललोय करून.
भाऊजी असे रडत होते. विनू बाबा मला लय आठवण येते तुझी, मला नाही राहायचं इथं, मला यायचं.
जाऊ दे.
चला ना पुढं काय स्वयंपाक बनवायचं?
दाजी पण अशीच रडत होते माहिती ह्यांच्यासारखी.
आमची कढी मस्तपैकी शिजत आहे आणि भजे झालेले आहेत मस्तपैकी.
हा तोंड बघा, तोंड
आणि नंतर
आणि मी पीठ मळता मळता इथं आलेली. हाय,
तोंड बघा नीट तोंड.
आयब्रो पांढरे झाले ताई तुमचे.
हा
आणि
अजून काय? चला ना ये बाई, उठ लवकर स्वयंपाक बनव.
हा मला हे म्हणायचं होतं का आम्ही त्या दिवशी गाईचा गाईचा व्हिडिओ काढला होता ना, तर त्या व्हिडिओमध्ये मी भूमीला वेडी म्हटले होते, तर त्याच्यावरून भरपूर
ऋतुताईंना सगळ्यांनी एकदम घेरलं होतं का वेडी म्हणली, वेडी म्हटली, वेडी म्हटली, लय शानी पण ते असं तसं असं तसं लय म्हटले होते बिचाऱ्याने.
हा
नाही हो, त्या रोजच मला येडी म्हणत्या.
म्हणजे आमच्या
अरे ही पाय अहो त्यांचं प्रेम आहे हो, त्यांचं एकमेकांवर लय प्रेम आहे.
अशाच आहेत चार.
बघा भूमी काय करू राहिली तू?
आयुष्य बघा
मग लय प्रेम येत आहे.
अगे हे काय करू राहिली? पीठ पीठ कशाला चोळू राहिली?
अख्ख्या सोप्याला पीठ लावलं.
आ अवघड आहे पोरगी. पीठ पीठ कशाला चोळू राहिली तू?
मम्मी ए येडे
काय माहिती कसं चोरलं.
अय येडे का?
बघा असं म्हणतो मग येडे चुकून निघतं ते तोंडातून.
हा चुकून नाही खरं निघतं ते.
हा मम्मी ठीक आहे, मग हेच सांगायचे, असं येडी बिडी म्हणू नका मला, ताईंना सांगायचंय मला.
<laughs>
अशी येडेवाणी करते मग येडी म्हणायला.
येडेवाणी करते तर अहो चुकून शब्द निघाला राव, तुम्ही पण एवढं मनावर घेता का?
नाही हो, हा ना, लगेच धरत्या.
आता ते दोघं जावा जावा आहे राव. हा
अहो लगेच सगळे धरून टाकतात एखादा शब्द
हा
असे धरतात ना.
चुकीचा निघला.
हम्म
काय सांगू शकत नाही.
तेच ना, पर अख्खं कमेंट बॉक्स
कसे
घरात कुठं काय नसेल तेवढे भांडण लावून द्यायची कामं करते कमेंट मध्ये.
तेच. हा.
हा असंच.
आणि आम्ही असंच एकत्र मस्तपैकी राहणार आहे आयुष्य.
आता एकत्र आता नाही जाणार बाबा कुठं मी. मला नाही करमत, मला अजिबात करमत नाही.
मग मी जाणार आहे का?
अरे तुला नको, तुला पण नाही करमत भूमी.
भूमीकडे बघूनच बोलू राहिले भाऊजी.
तेच ना, मला का बोलू राहिले?
हा नाही नाही तुझ्याकडे बघून नाही, अगं खरंच नाही.
म्हणजे त्यांचं म्हणण्याचा उद्देश आपण दोघांनी कुठंच नाही जायचं.
हम्म.
हा, यांना यायचं नव्हतं, मी आणलं इथं तुम्हाला.
हा समजलं. ते बिचारे राजू मामा इतके रडत होते बाबा, मग नको म्हणलं.
हा
राजू मामा गेले का आता कामाला गेले?
हा,
हा, कामाला गेले सगळ्यांचाच.
हम्म.
आमची पिऊ पण रडत होती, पण तिला व्यक्त होता येत नव्हतं बिचारीला.
व्यक्त. हम्म. आणि विनायक भाऊ लवकर ब्लॉग एडिट कर ना तो. इतका दिवस काय लावतो ब्लॉग सोडायला तो?
अरे
तुला कळत नाही का लवकर लवकर ब्लॉग पोस्टिंग करत जायचे?
अरे माहिती आहे ना यार, काय सांगू तुला, फुटेजच डाउनलोड होत नव्हती म्हणून म्हणून उशीर झालाय, म्हणून प्रत्येक ब्लॉग उशिरा पोस्ट झालेला आहे.
फुटेज डाउनलोड होत नाही काय दिवसभर इकडे तिकडे फिरत बसतो प्रत्येक. अरे लवकर लवकर पोस्ट करत आहे. मला इथे कमेंटला विनायक आता ब्लॉग कवर पोस्ट करत नाही. हा भूमे तू काय अशी बसली? अगं भजे बिजे कधी करून घेणार आहे? भजे केले आता टाकणार कधी कढीमध्ये?
बघितलं नाही का?
ते बघा वहिनी बसली आता परत मोबाईल मध्ये.
थंड झाल्यावर
वहिनी त्या भूमीने आका पीठ लावेल तुमच्या डोक्याला भवाळ्यांना.
ए ऋतू,
बघा नुसतं ढवळे दिसू राहिले तुम्ही चिनी माकडावानी.
जाऊ दे, गोऱ्या झालं काय.
गोऱ्या झाल्या नाही ते.
मी गोरीच आहे.
जा लवकर स्वयंपाक आवरून घे, भूक लागली खरंच लय.
हा ना, चहा पिलाय फक्त.
सकाळी नाश्ता पण नाही दिला माहिती का?
हा,
किती वाजले? बारा वाजले.
बारा वाजले आता
बारा वाजले तरी
तुम्हाला नाश्ता द्यायला
स्वयंपाक झालेला
नाश्ता नाही.
तुम्ही उठलेच आत्ताय.
ऑलमे
आणि काय आणि काय
ऑलमोस्ट स्वयंपाक झालेला आहे आमचा.
काय? हम्म.
आता फक्त चपात्याच राहिलेल्या आहेत. आम्ही आता लवकरच चपात्या करणार आहे.
अजून
आणि आदित्य भाऊजी आमचे झोपलेले आहेत.
चालेल ना काहीतरी जरा.
तुम्ही सगळ्या
नाही गेला तो, सामान आणायला गेलाय तो.
हा, बाहेर गेले ते ना ते औषध आणायला.
हा नाही बघा गाडी एक दोन तीनच गाड्या आहे, तो सामान आणायला गेलाय. खोटं नाही बोलायचं वहिनी, असं असं अजिबात खोटं बोलायचं नाही होतो का?
सॉरी, माझ्या
ते आताच उठून गेले म्हणून लक्षात नव्हतं त्यांना.
आलं तोंडातून. मला असं सांगायचं होतं, तुम्ही म्हणता आदित्य दादाचं आणि तुमचं काय भांडण झालंय का, आदित्य दादा व्हिडिओत नसतो, असं काही नाहीये. त्यांना सध्या बरं नाही वाटत आहे, त्याच्यामुळे आम्ही पुढच्या व्हिडिओत घेऊ त्यांना.
हम्म त्याला असं थोडं म्हणजे त्याला असं थंडी ताप आलाय आणि खोकला आलाय. तो आता आहे ना खोकल्याचंच औषध आणायला गेलाय.
आणि तो पण मुंबईलाच गेला होता,
तो पण मुंबईलाच गेला होता.
आला तो पण यांच्यासोबतच आला.
तुम्हाला माहिती होत्या आत्या आल्या होत्या, आत्या आल्या होत्या तर आत्यांना सोडायला गेले होते
हम्म.
मग तिथेच राहिले.
मुंबईला. हा
हा आमच्या सोबतच आला तो आता नाही, आम्ही त्याला घेऊन आलो.
हा
हा, मग आम्ही तिघ जण आलो रिटर्न एकत्र.
हम्म.
परत आम्ही जाणार नाही कुठं हा निश्चय करून.
हम्म. समजलं मित्रांनो. आणि थोड्या वाईट वाईट कमेंट केलं की असंच तुम्हाला वेगळंच पाहिजे नव्हतं, तुम्हाला मजाच करायची होती, तुम्हाला हेच करायचं होतं.
तुम्हाला नाही, भूमीला वेगळं पाहिजे होतं.
हा <laughs> तर मित्रांनो असं काही नाही, आम्हाला वेगळं नव्हतं राहायचं आणि वेगळं परत याच्या पुढे राहणार पण नाही. आम्ही आमचं इथंच काय असेल ते सुकाची भाकर इथंच खाऊ. आम्हाला तंदुरी रोटी नकोय, चपाती बनवली, आम्हाला तंदुरी रोटी नकोय, शेलकं शेलकं काहीच खायला नकोय.
सॉरी, चपाती बनवली आज.
आम्ही आमचं इथं थोडं का होईना खाऊ. काय म्हणते वहिनी? आणि याच्यानंतर आम्ही काही कुठं जाणार नाही.
नाही.
समजलं? तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ आता इथं स्टॉप करून टाकतो. आता लवकरात लवकर आपले सगळे ब्लॉग पोस्ट होणार जाणार आहे. सगळे ब्लॉग पोस्ट सगळे व्हिडिओ पोस्ट लवकरात लवकर होत जातील. याच्यानंतर जे नवीन ब्लॉग येतील ते, अरे नवीन ब्लॉग येतील असं म्हणतोय भावा, जे नवीन ब्लॉग येतील ते लवकरात लवकर पोस्ट केले जाईल.
कोणते व्हिडिओ काढून ठेवले?
चला बाय बाय, चला बाय कर.
हे दादी बाहेर होत्या.
Bye bye.
Bye.